आज एक सुतार पक्षी पाहिला. लाईटच्या वायरीवर तो किती मन लावून बसला होता. विचार केला, थोडी आज त्याची मस्ती करूया. मित्राला सांगितले, फोनमध्ये तुझ्या मादीचा मादी सुतार पक्षाचा आवाज लावायला. आणि काय दृश्य होतं ते! त्या आवाजाकडे तो बेचैनपणे पाहू लागला, शोधायला लागला आपल्या साथीला. क्षणभर वाटलं, निसर्गातली निरागसता किती सुंदर असते. फसवणूक नव्हे, तर एक लहानसं हास्य उमटलं मनात. प्रेमाचं हेही एक रूपच पाहायला भेटलं. बघा किंगफिशर इकडे तिकडे बघतोय, मादीचा आवाज कुठून येतोय. हा आवाज येतोय इकडून. परत काढ. हे बघा, हे बघा, जवळ आला. थांब, दाखव माझ्या हातात. हे बघा किंगफिशर कसा जवळ आलाय.
तो उपवास असतोय.
हे बघा समोर किंगफिशर आहे. बघा कसा आजूबाजूला एकदम कावरा बावरा झालाय. कुठे आहे मादी?
गेला.